आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. बोरीस येथे सती अहिल्यादेवी यात्रोत्सवाला कालपासून सुरुवात, आज भव्य कुस्ती दंगल. धुळे तालुक्यातील बोरीस येथे सती अहिल्यादेवी यात्रोत्सवाला शुक्रवारपासून प्रारंभ झाला. प्रथम पूजनाचा मान प्रमोद बेहेरे यांना सहपत्नीक मिळाला. त्यानंतर गोविंद नामदेव बेहेरे, विलास नामदेव बेहेरे, भगत सदाशिव बुधा धनगर शेवाडे, बोरीस येथील दोधू भिला देवरे, रोहित रमेश देवरे, राजेंद्र रामदास देवरे, सती अहिल्यादेवी ट्रस्टचे अध्यक्ष सुभाष शिवाजीराव देवरे, मंगला देवरे, विलास देवरे, अश्विनी देवरे, निखिल देवरे, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरतीताई देवरे आदींनी महापूजा केली. यात्रेत दर्शनासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. या सतीदेवी यात्रानिमित्त गेल्या अनेक वर्षापासून यात्राच्या अनुषंगाने कुस्ती दंगल स्पर्धा घेण्यात येते. तर या कुस्ती दंगलीत जिल्ह्यातून व पंचक्रोशीतील जवळच्या गावांमधून मल्ल येत असतात. आज श्रमगाथा ग्रुपचे प्रमुख परशुराम देवरे, सरपंच कांतीलाल देवरे, उपसरपंच नारायण गिरासे यांच्या वतीने कुस्त्यांची दंगल भरवण्यात आली होती. यावेळी कुस्ती लावताना बेहेड गावाचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब गिरासे, लखन माळी, समाधान पवार, प्रवीण कुवर, रावसाहेब देवरे, सुरेश भिल, भुरा भिल, गोटू देवरे, भुरा देवरे, शाणाभाऊ गिरासे, मनोज गिरासे आदींसह पंच कमिटी उपस्थित होते.
सतीदेवीच्या यात्रेच्या निमित्तानं गेल्या अनेक वर्षापासून असलेली ही परंपरा, यात्रा आली की जवळजवळ या शंभर दोनशे गावामधनं सगळे भाविक दर्शनाला येतात आणि सती अहिल्यादेवीच्या यात्रेच्या उत्सवाच्या निमित्तानं या सतीदेवी ट्रस्टाच्या वतीनं काल या ठिकाणी कुस्तीचा दंगल झाला. आज दुसऱ्या दिवशी या गावाचे सरपंच, उपसरपंच यांच्या वतीनं आज दुसऱ्या दिवसाच्या कुस्त्या यांनी ठेवलेल्या आहेत. काल जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुभाषदादा देवरे आणि युवा उद्योजक सनी देवरे, धरतीताई देवरे यांनी काल त्या ठिकाणी दंगल आयोजित केलेला होता आणि आज या गावाचे माजी पंचायत समिती सदस्य यांच्या सौभाग्य होते त्या श्रमगाथा ग्रुपचे प्रमुख परशुराम देवरे आणि सरपंच पाटील नारायण सर्व नारायण नारायण गिरासे, समाधान पवार मिळून आजचा दंगल आहे. जिल्ह्यातलं, महाराष्ट्रातलं सर्व कुस्ती शौकीन, कुस्ती प्रेमी या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांना शुभेच्छा देतो आणि सगळ्या पैलवानांचं अभिनंदन करतो. बोरीस यात्रेच्या उत्सवाच्या निमित्ताने सगळ्या बोरीसकरांच्या वतीने, पंचक्रोशीच्या वतीनं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.